नमस्कार, Latur Pattern News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजची विशेष घडामोड.
शास्त्रज्ञ परीक्षेत डॉ. पांडुरंग बळवंत-कोळी देशात सर्वप्रथम. केंद्रीय लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेत येथील डॉ. पांडुरंग लक्ष्मीकांत बळवंत-कोळी याने देशात पहिला क्रमांक मिळवला असून त्याची निवड शास्त्रज्ञ पृथ्वी विज्ञान म्हणून पुणे येथील खडकवासला केंद्रीय जल व वीज संशोधन केंद्रात निवड झाली आहे. बळवंत कुटुंब मूळचे शिराढोण, तालुका कळंब येथील रहिवासी असून पांडुरंग यांचे वडील लक्ष्मीकांत हे लातूर जिल्हा परिषदमधून वरिष्ठ सहाय्यक म्हणून सेवानिवृत्त झाले आहेत. ते लातूर येथेच स्थायिक झाले आहेत. पांडुरंगचे शालेय शिक्षण लातूर येथील श्री केशवराज विद्यालयात झाले तर राजर्षी शाहू महाविद्यालयात भौतिकशास्त्रात पदवी केली. त्यानंतर स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठातून भौतिकशास्त्रात पोस्ट ग्रॅज्युएशन केले आहे. पांडुरंगचे राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था NEERI Nagpur व सेंट्रल ग्राउंड वॉटर बोर्ड, भारत सरकारमध्ये काम केले. त्यानंतर अनुसंधान अकादमीमध्ये बायोजिओफिजिक्स विषयात PhD प्राप्त केली. सध्या पांडुरंग चीन येथील सेंट्रल साऊथ युनिव्हर्सिटीत संशोधन करत आहे. पांडुरंगचे 22 संशोधन लेख आंतरराष्ट्रीय नियतकालिकेतून प्रकाशित झाले आहेत. दरम्यान, केंद्रीय लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेत पांडुरंग उत्तीर्ण झाल्यानंतर 4 ते 8 फेब्रुवारी 2024 दरम्यान घेण्यात आलेल्या मुलाखतीत त्याची पात्र 381 उमेदवारांमधून सदर पदावर प्रथम निवड झाली आहे. ही निवड देशात प्रथम क्रमांकाची ठरली आहे. प्रतिकूल परिस्थितीवर मात. आदिवासी कोळी समाजातून येणाऱ्या पांडुरंगची आई श्यामल या गृहिणी असून त्यांचे वडील लक्ष्मीकांत यांनी सुरुवातीच्या काळात ढोकी येथील तेरणा सहकारी साखर कारखान्यावर मजूर म्हणूनही काम केले आहे. बिकट परिस्थितीवर मात करत पांडुरंगने आईवडिलांनी घालून दिलेल्या आदर्शावर आणि जिद्द परिश्रमावर हे यश मिळवल्याने त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.